मतदार याद्या या काही दिवसावर प्रसिद्ध झाल्या आणि त्याची छाननी आम्ही कॉम्प्युटरच्या माध्यमातून केली असता दोनशे दोन पुरंदर मतदारसंघामध्ये दोनशे पंच्याऐंशी कलूस पडे कडेगाव विश्वजित कदमांचा जो मतदारसंघ आहे त्याच्यातली बत्तीस हजार सहाशे सहासष्ट नावं ही पुरंदर मतदारसंघामध्ये आंबेगाव येवलेवाडी फुरसुंगी भेकराईनगर देवाळा चिरोली सासवड जेजुरी आणि मीरा या सगळ्या शहरी भागामध्ये लावलेली आहेत आणि त्याच्यावर जवळजवळ चाळीस हजार मतांचा हाच भाग हा संपूर्णपणे इलेक्शन कमिशनच्या समोर आम्ही उघड केला मी केंद्रीय निवडणूक निर्वाचन अधिकारी आहेत त्यांना त्या संदर्भातला ईमेल आणि पीडीएफ कॉपी सगळ्या शंभर टक्के एक हजार पंच्याहत्तर पेजेसचा रिपोर्ट आहे की ज्याच्यामध्ये दोनशे दोन दोनशे पंचे दोनशे दोन अशा प्रत्येक मतदार जो बोगस आहे एक तर दोनशे दोन मध्ये सगळी माहिती देण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आम्ही इलेक्शन कमिशनला मागणी केली तत्कालीन कलेक्टर असतील तत्कालीन प्रांत असतील तत्कालीन तहसीलदार असतील ते पैसे घेऊन काम केलं जातं सगळ्यांना माहिती त्यामुळे त्या संबंधित अधिकाऱ्यांना लोकशाहीच्या एवढ्या महत्वाच्या कामामध्ये बोगस काम केल्यामुळे त्यांना नोकऱ्यातून निरपडथर करावं इलेक्शन निवडणूक आयोगाचा कायदा एक तेवढाच कडक आहे की त्यांना नोकऱ्यातूनच वडथर करावं पैसे घेऊन अशा प्रकारचं बोगस मतदान अशा प्रकारचं एका अर्थात काही ठिकाणी असं होत आहे की माणूस अॅफिडेव्हिट देतोय त्याचं नाव या मतदारसंघात नाही म्हटल्यावर त्याला लक्षात सुद्धा येत पण ज्या मतदाराने एक शपथपत्र इथे दिलेलं आहे दुसरं शपथपत्र कालूच पडे काढून दिलं तो दोषी आहे आणि आमची मागणी आहे की दुबार नाव आता हो, सासवडमध्ये एका व्यक्तीचं नाव चार ठिकाणी आहे आमची मागणी आहे की तहसीलदारांनी फौजदारी केस त्याच्यावर दाखल करावी अॅफिडेवेट खोटे आहेत खोटे अॅफिडेवेट दिल्यानंतर अंडर आयपीसी सेक्शन जी सजा आहे ती गुन्हा नोंद करावी आणि त्यांना अरेस्ट करून त्यांच्यावर कारवाई करावी हे बघा पलूस कडेगावला विश्वजित कदम आहे त्यांचे सख्य संजय संजीव जगतापिथे आहेत जे दोन वेळा माझ्यासमोर हरले होते दोन हजार एकोणीसला त्यांनी प्रॅक्टिस केली आणि चाळीस हजार मतं घेतल्यानंतर बेनिफिशियरी कोण आहे आणि मदत करणारा कोण आहे दोन्ही उघडनं आहेत ना तत्कालीन आयुक्त अतिरिक्त आयुक्त होते त्यांचे बंधू राजेंद्र जगताप दोन हजार चौदा साली लोकसभेच्या दरम्यान अनिल शोळेच्या लक्षात आलं की बस भरभरून सांगलीतून बस येत आहेत आणि पुण्यात मतदान करतायत त्यावेळेस विश्वजित कदम लोकसभा लढत होते आणि मग विश्वजित कदमांची ही फळ माहीत पर्यंत अनिल शोळे मतदान संपल्यानंतर विधान भवनाच्या बाहेर उपोषणाला बसली ही निवडणूक रद्द करा लागलंय पण आयोगाने सांगितलं की तो वेळ निघून गेलेला आहे आणि निवडणूक रद्द नाही केली कर्मधर्म ही लागलेली सवा लाख मत रद्द करण्यासाठीचा फॉलोअप हा झाला नाही माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे भाजपकडे ही सीट आहे लोकसभेची भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी आणि वरिष्ठ नेत्यांनी याच्यात लक्ष घालून ही सवा लाख मतं पुणे शहरातली ताबडतोब रद्द करण्यासाठीचे प्रयत्न आणि आदेश सूचना त्या संबंधितांना द्याव्यात होत आहे काय पुण्यामध्ये जी जनता आहे सवा लाख मतं काही करू जो पुण्याच्या जनतेच्या सृजनशील हुशार अभ्यासू जनतेच्या मनातला जो कॅन्डिडेट आहे तो कॅन्डिडेट अशा प्रकारचे बाहेरून आलेले लोक लावून फ्रॉड करून ते पाडू शकतात त्यामुळे पुण्याचं जे जनमत आहे त्याला देखील धोका पोचतोय लोकशाहीला धोका याच्या पुढे आता मी सांगितल्याबरोबर लगेच विसी झाली मुंबईतील मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी जिल्हाधिकारी सांगली जिल्हाधिकारी पुणे त्याचप्रमाणे प्रांत सर्व निवडणूक अधिक प्रक्रियेत सर्व लोकांच्या विसी घेतल्या कामाला लागल्या सगळे लोक पण त्याच्यावर सुद्धा जर नाव गेली नाही तर इलेक्शन आयोगाकडे अधिकृत पिटिशन करून या बाबतीमध्ये संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी आम्ही करू अगदीच त्याच्या पुढे नाही झालं तर हायकोर्टामध्ये रिपिटिशन करू संबंधित लोकांवर सिव्हिल आणि क्रिमिनल प्रोसिजर मग बोगस मतदार असेल चार ठिकाणी लागलेल ला, तो आणि त्याचबरोबर तत्कालीन अधिकारी यांच्यावर क्रिमिनल प्रोसिजर अंतर्गत कारवाई करावेत अशी मागणी हायकोर्टात रिपिटिशनद्वारे द्वारे